आणखी एक महत्त्वाची बातमी, भाजपाचे एक कोटी एकावन्न लाख प्राथमिक सदस्य, एक लाख एकशे शहाऐंशी बुथवर बूथ अध्यक्ष नेमले जाणार. राज्यातल्या सर्व कार्यालयं दोन वर्षामध्ये बांधणार. चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली आहे.
आपण राज्याचे सर्व कार्यालय, छत्तीस कार्यालय या दोन वर्षात बांधून पूर्ण करतो आहे. सर्व कार्यालय त्याकरता टाटा कन्सल्टन्सीचं आपण काम दिलेलं आहे. चार कार्यालय बांधून पूर्ण झाले आहे. हे पाचवं कार्यालय आहे. मुंबई शहराचं, मुंबई प्रदेशचं कार्यालय आपण बांधतो आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात सर्व छत्तीस कार्यालय दोन वर्षात पूर्ण होणार आहे. एक लाख पंच्याहत्तर हजार स्क्वेअर फीट हे कार्यालय राहणार आहे. एक लाख पंच्याहत्तर हजार यामध्ये दोन बेसमेंट आणि नऊ मजले असणार आहेत. या दोन बेसमेंट आणि नऊ मजल्यामध्ये खऱ्या अर्थाने दोन बेसमेंट आपले पार्किंगचे असणार आहे. या ठिकाणी पाचशे लोकांचं ऑडिटोरियम नितीनजी आपण मंजूर तुम्ही केलेलं आहे. कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करण्याकरता दोन चांगले सुंदर या ठिकाणी हॉल वेगळे करतो आहे. विदर्भ विभागीय कार्यालय असणार आहे, नागपूर शहराचं कार्यालय असणार आहे, नागपूर जिल्ह्याचं कार्यालय असणार आहे. आपण ए I base हे कार्यालय करणार आहे. इथून कुठेही व्हिडिओ कॉन्फरन्स करता येईल, किती मोठी कॉन्फरन्स करता येईल तेही आपण करतो आहे. आधुनिक सुसुविधा आपण देतो आहे, डॉल्मेट्री करतो आहे आणि सर्वात वर पाच V V I P सूट देतो आहे, जेणेकरून कुणी जर या ठिकाणी आमदार, खासदार, मंत्री कुणी आलं तरी त्यांनी भारतीय जनता पार्टीत कार्यालयात राहायची इच्छा व्यक्त केली तर आपण त्या ठिकाणी पाच सूटही करतो आहे, जेणेकरून या कार्यालयामध्ये आपण राहू शकतील. या ठिकाणी जे गच्चीवर टेरेस असणार आहे, मोठी संध्याकाळची सभा, एखादी मोठी सभा त्या टेरेसवर होऊ शकेल, बैठक होऊ शकेल, असेही या ठिकाणी व्यवस्थापन करतो आहे.